शाळेच्या परिसरात दारू आणि गुटख्याचे सेवन, विद्यार्थी आणि परिसराच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह. हरिहरनगर ऐनतापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा आणि अंगणवाडी परिसरामध्ये अज्ञात व्यक्तींकडून दारू पिऊन आणि गुटख्याचे सेवन करून परिसराची अत्यंत दयनीय अवस्था करण्यात आली आहे. शाळेसारख्या पवित्र ठिकाणी अशा प्रकारची घाण आणि कृत्य करणे हे मोठी निंदनीय बाब आहे. घटनास्थळ आणि वस्तुस्थिती. आज दिनांक चार नोव्हेंबर रोजी शाळा उघडल्यानंतर शाळेच्या परिसरात बियरच्या आणि दारूच्या बाटल्या तसेच दारू पिण्याच्या साहित्यासह गुटख्याच्या पुड्या आणि पिचकाऱ्या दिसून आल्या. अंगणवाडी आणि शाळेच्या बरोबर मध्यभागी ही घाण आढळली. शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी या घटनेवर तीव्र निषेध व्यक्त केला आहे. त्यांनी सांगितले की ज्या शाळेत आपण शिकलो त्याच शाळेच्या परिसरात अशा प्रकारची घाण करणे आणि दारू पिणे हे अत्यंत अयोग्य आहे आणि याला वेळेतच रोखणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांवर होणारे गंभीर परिणाम. शाळेतील शिक्षकांनी आणि नागरिकांनी मोठी चिंता व्यक्त केली आहे की जर असेच सुरू राहिले तर शाळेत शिकणाऱ्या लहान मुलांवर आणि विद्यार्थ्यांवर गंभीर परिणाम होतील. शाळेत येणारे निरागस विद्यार्थी अशा बाटल्या आणि घाण पाहून काय शिकतील? शाळेचे पावित्र्य यामुळे भंग होत आहे. नागरिकांचा आणि शिक्षकांचा निषेध. गावातील नागरिक आणि माजी कार्यकर्त्यांनी या कृत्याचा सक्त निषेध केला आहे. नागरिकांनी या घटनेनंतर अमीनभाई सय्यद यांना फोन करून आपली नाराजी व्यक्त केली. शाळेतील उर्दू शिक्षकांनी तसेच मोईनभाई शेख रामगड ऐनतपूर यांनी आपला निषेध व्यक्त केला. नागरिकांची आणि शिक्षकांची एकमुखी मागणी आहे की शाळा एक मंदिर आहे आणि येथे असे कृत्य करणे बरोबर नाही. पोलीस कारवाई आणि मागणी. या गंभीर प्रकाराची पोलिसात तक्रार देण्यात येणार आहे. अमीनभाई सय्यद आणि मोईनभाई यांनी या प्रकरणी मोठा पुढाकार घेतला असून ते पोलिसात तक्रार दाखल करणार आहेत. शाळेतून सुद्धा यासंबंधी अर्ज देण्यात येणार आहे. नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे. शाळेच्या सुरक्षिततेसाठी आणि पावित्र्यासाठी शाळेत कोणी बसू नये आणि सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. R K S news Shafiq Shaikh, Ramgarh, Ainatpur.
Beer की बोतल, दारू की बोतल और गुटखे, इस तरीके से नशा आवर चीज़ें दिखी। बहुत ही बुरी बात है। अगर स्कूल के मैदान में इस तरीके से नशा किया जाएगा, इस तरीके से बुरी आदतें अपनाई जाएंगी, तो इसका असर बच्चों पर क्या गिरेगा। गांव के ज़िम्मेदारों ने इस बात पर ध्यान देना चाहिए। गांव के ज़िम्मेदारों ने इस बात पर बहुत ज़्यादा ध्यान देने की ज़रूरत है। इसी तरीके से हमारे गांव के जो नेता है, जो ज़िम्मेदार है, उन्होंने इस बात पर बहुत बहुत ध्यान दे और इस ये जो गुनहगारी है ये स्कूल परिसर में बंद हो, ऐसी हमारी गुजारिश है। हमारी विनंती है कि जल्द से जल्द स्कूल परिसर में और स्कूल के दोनों गेट की जानिब सी सी टी वी कैमरे बिठाए जाए, ऐसी हमारी विनंती है।
स्कूल का नाम?
जिला परिषद प्राथमिक उर्दू स्कूल, हरिहर नगर, तालुका श्रीरामपुर।
प्रकार असा घडलेला आहे की रामगड येथे जिल्हा परिषद मराठी आणि उर्दू शाळा आहे. त्या शाळेमध्ये काल रात्री कोणीतरी दारू बियर आणून पेलेला आहे व तिथं तसाच ते बाटल्याचा आणि ते बाकीचा कचरा तसा ठेवून तिथून निघून गेलेला आहे. प्रकार आज या शाळेमध्ये घडलेला आहे, अतिशय निंदनीय प्रकार आहे. कारण या शाळेमध्ये आपलेच गावातले पोरं बाळं शिकतात आणि त्यांनी जर हे असं कृत्य पाहिलं तर आपलेच शाळेमध्ये येऊन आपलेच गावातले लोक दारू पिऊ राहिले, तिथं बियरचे बाटले आणून राहिले, तसेच ठेवू राहिले, तर शाळेमध्ये जे पोरं शिकायला येतात लहान लहान त्यांच्यावरती काय परिणाम भविष्यात याचा याचा पण विचार आपल्या लोकांनी केला पाहिजे. आणि गावातले जे जबाबदार नागरिक आहेत त्यांनी पण ह्याच्यामध्ये लक्ष लवकरात लवकर घालायला पाहिजे आणि ज्या कोणी हे कृत्य केलं असेल त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.